अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी मलकापूर येथील आरोपी विरुद्ध पोक्सोचा गुन्हा दाखल. आरोपीला महिलांनी चपलेने चोपले. घरात एकटी असलेली 12 वर्षीय अल्पवयीन मुलीचा मलकापूर येथील 63 वर्षीय व्यक्तीने विनयभंग केल्याची घटना काल 17 जून रोजी दुपारच्या सुमारास उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी विरुद्ध बुलढाणा ग्रामीण पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आले. ही घटना समोर आल्यानंतर गावातील महिलांनी या आंबट शौकीनाला चपलेने चोप दिला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मलकापूरचा 63 वर्षीय व्यावसायिक आरोपी सुनील बुरड याने बुलढाणा ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील एका गावात गैरव्यवहारातून शेती आपल्या नावाने करून घेतलेली आहे. या व्यवहाराला सावकारकीची किनार असल्याचे सूत्रांनी सांगितले. काल मंगळवारी आरोपी बुरड हा त्या गावात पोहोचला आणि ज्याच्याशी व्यवहार झालेला आहे त्याच्या घरी धडकला. त्यावेळी घरात 12 वर्षीय मुलगी एकटीच होती. बुरडने मुलीला तिचे आई-वडील कुठे आहे अशी विचारणा केली आणि दुसऱ्याच क्षणी तिला जवळ ओढून विनयभंग केला. पीडित मुली प्रचंड घाबरली आणि तिने आरडाओरड करण्यास सुरुवात केली. त्यामुळे आरोपी सुनील बुरड लगेच बाहेर आला आणि मोटरसायकल घेऊन तिथून पळून गेला. पीडित मुलीने सदर घटना आपली आजी आणि वडील यांना सांगितले. त्यानंतर सदर परिवाराने बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशन गाठून आरोपी विरोधात सदर घटनेबाबत फिर्याद दिली. पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक करून त्याच्याविरुद्ध पोक्सो सह इतर कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास ठाणेदार गजानन कांबळे यांच्या मार्गदर्शनात PSI Gokulsing Rathod करीत आहे. गावामध्ये बुरडचे हे निंदनीय कृत्य पसरताच त्याचा शोध घेऊन महिलांनी त्याला चपलेने बदडल्याचा व्हिडिओ आज 18 जून रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास समाजमाध्यमावर व्हायरल झालेला आहे.